नगरपरिषद सोनपेठ माँ जिजाऊ उद्यानाची दयनीय अवस्था. राजमाता माँ जिजाऊ जयंतीनिमित्त ठेकेदारांकडून कामाला मुहूर्त, नागरिकांमधून संताप. सोनपेठ शहरातील जिजामाता उद्यानाची दयनीय अवस्था झाली असून उद्यान सुशोभीकरणाला काही महिन्यापूर्वीच निधी येऊन देखील या कामाला मुहूर्तच लागत नव्हता. मात्र आता जयंतीदिनीच या कामाला मुहूर्त लागला असून सकाळपासून सुरू झालेल्या कामामुळे उद्यानातील साहित्य अस्ताव्यस्त पडल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची आज जयंती असून त्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक एकत्र येत असतात. याच पार्श्वभूमीवर आज देखील अभिवादनाच्या कार्यक्रमाचे आयोजन सोनपेठ शहरात ठिकठिकाणी करण्यात आले होते. मात्र जिजाऊ जयंतीनिमित्त उद्यानाच्या सुशोभीकरणाच्या कामाला ठेकेदारांकडून मुहूर्त लागला असून या कामामुळे उद्यानातील साहित्य अस्ताव्यस्त पडले असून नागरिकांमधून या घटनेचा संताप व्यक्त केला जात आहे. तर नगर परिषद प्रशासनाकडे याकडे लक्ष देऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी कॉम्रेड शिवाजी कदम व युवा तरुणांनी आता जोर धरू लागली आहे.